आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
बदलापूर येथील चिमुकल्यांवरील अत्याचाराची घटना अत्यंत संतापजनक असून दिवसेंदिवस राज्यात महिलांवरील अत्याचाराच्या घटनात वाढ होतीये. महिलांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली असली तरी राज्य सरकारला याचं गांभीर्य राहिलेलं नाही. सरकार पोलीस बळाचा वापर करून घटनेचा निषेध करणाऱ्या आंदोलनकर्त्यांचाच आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहे. राज्य सरकारच्या या निष्क्रियतेचा निषेध करण्यासाठी उद्या 24 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदचं आवाहन महाविकास आघाडीच्या वतीनं करण्यात आलं आहे. या बंदमध्ये सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आज पत्रकार परिषदेद्वारे केलं आहे. या पत्रकार परिषदेला खासदार संजय जाधव, आमदार सुरेश वरपुडकर, आमदार राहुल पाटील, माजी आमदार विजय गव्हाणे, भगवान वाघमारे, डॉक्टर विवेक नावंदर, नदीम इनामदार, मनीषा केंद्रे, सखुबाई लटपटे आदींची उपस्थिती होती. परभणी जिल्हा परिषदेत मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्ययोजनेअंतर्गत शिक्षक भरतीसाठी हजारो शिक्षक उमेदवारांनी आज सकाळपासूनच तोबा गर्दी केल्याचं दिसून आलं. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत शिक्षणाधिकारी माध्यमिक कार्यालयानं 455 शिकाऊ शिक्षकांची भरती प्रक्रिया आज 23 ऑगस्ट रोजी राबवण्यास सुरुवात केली. त्यानुसार जिल्हाभरातील विविध तालुक्यातील डीएड व बीएड धारक महिला पुरुषांनी सकाळपासूनच अर्ज देण्यासाठी मोठी गर्दी केली आहे. जिल्हा परिषदेच्या दुसऱ्या माळ्यावर अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. त्या ठिकाणी अर्ज देण्यासाठी लांबच लांब रांगा लागल्याचं दिसून आलं. तर उमेदवारांची आलेली ही संख्या पाहता शिक्षण विभागाची अर्ज स्वीकारण्याची व्यवस्था अपुरी पडत आहे. जिल्ह्याच्या विविध तालुक्यांमधून विशेषतः महिला शिक्षक उमेदवार लहान बाळांना घेऊन या कार्यालयात दाखल झाल्याचं दिसून आलं. परभणीतल्या जिंतूर रोडवरील अन्नपूर्णा लॉन्समध्ये 25 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी शिक्षक सेलच्या वतीनं शिक्षक संवाद मेळावा आयोजित करण्यात आला असल्याची माहिती राष्ट्रवादी शिक्षक सेलचे मराठवाडा अध्यक्ष प्राध्यापक किरण सोनटक्के यांनी दिली. या संदर्भात माहिती देण्यासाठी आज पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षा खासदार फौजिया खान, जिल्हाध्यक्ष विजय गव्हाणे, मनीषा केंद्रे आदींची उपस्थिती होती. या शिक्षक संवाद मेळाव्यास विशेष अतिथी म्हणून संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे यांची उपस्थिती राहणार असून खासदार डॉक्टर फौजिया खान, खासदार संजय जाधव, आमदार राहुल पाटील, माजी मंत्री आमदार राजेश टोपे, आमदार सुरेश वरपुडकर, माजी आमदार सीताराम घनदाट, जयप्रकाश दांडेगावकर, बाबाजानी दुर्राणी, विजय भांबळे, व्यंकट कदम, भीमराव हत्तीअमिरे, विजय गव्हाणे, जाकीर अहमद खान, बसवराज पाटील नागराळकर, डॉक्टर नरेंद्र काळे, रितेश काळे, दिलीप सोनवणे, मनीषा केंद्रे, गोविंद उगले, विकास लंगोटे आदींची उपस्थिती असणार आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी शहर व परिसरात तसंच जिल्हाभरात आज सायंकाळच्या सुमाराला जोरदार पावसाला सुरुवात झाली. एक तासभर झालेल्या पावसानं शहरात सगळीकडे पाणीच पाणी झाल्याचं दिसून आलं. गेल्या 2-3 दिवसांपासून पावसानं उघडीप दिली होती. त्यानंतर शहरात सर्वत्र धूळ निर्माण झाली होती. आज सायंकाळच्या सुमारास अचानक आभाळ भरून आलं आणि जोरदार पावसाला सुरुवात झाली. या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला. परभणी नांदेड जालना मार्गे जात असलेल्या समृद्धी महामार्ग बाधित परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या शेतजमिनीच्या बाजारभावाप्रमाणे योग्य मोबदला मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू आणि संबंधित शेतकऱ्यांना लवकरच न्याय मिळवून देऊ असं आश्वासन माजी खासदार सुरेश जाधव यांनी दिले. आज त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांच्याशी याबाबत चर्चा केली व त्यानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी ही माहिती दिली आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या आयात निर्यातीच्या चुकीच्या धोरणामुळे सोयाबीन व कापसाचे भाव पाडले जात आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च देखील भरून निघत नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा सातबारा कर्जमुक्त करावा, व्यापाऱ्यांकडून होणारी लूट थांबवावी, ऊस बिलातील मागील हंगामातील 200 रुपये जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी त्वरित द्यावेत, सोयाबीनला 9,000 तर कापसाला 15,000 रुपयाचा स्थिर भाव द्यावा आदी मागण्यांसाठी आज स्वाभीमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर वरात मोर्चा काढण्यात आला. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी व शेतकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाल्याचं दिसून आलं. कोलकाता व बदलापूर येथील अत्याचार व लैंगिक शोषण करणाऱ्या नराधमांवर कठोर शिक्षा करण्यात यावी अशी मागणी आज जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत प्रशासनाला करण्यात आली आहे. याबाबत परभणी शहर महिला काँग्रेसच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं महिलांनी सहभाग नोंदवला तर सरकारविरोधात घोषणाबाजी देखील केली. परभणी शहरातल्या नागराज कॉर्नर परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास लाईट गेल्यानं गॅलरीतून तोल जाऊन घरावरून खाली पडून गंभीर जखमी झालेले मनोज खराडे यांचा मृत्यू झाला आहे. ही घटना 23 ऑगस्ट रोजी मध्यरात्री 1:30च्या सुमाराला घडली. याबाबत नानलपेठ पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या प्रकरणी साहिल खराडे यांनी खबर दिली असून मध्यरात्रीच्या सुमारास त्यांना घरासमोर काहीतरी पडल्याचा आवाज झाला. बाहेरून पाहणी केल्यानंतर लाईट गेलेली दिसून आली. या अंधारात खराडे हे रोडवर पडलेले दिसले. त्यांना उपचारासाठी परभणीच्या शासकीय रुग्णालयात नेण्यात आलं. त्या ठिकाणी डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केलं.
जिंतूर तालुक्यातल्या दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांना खरीप व रब्बी 2023चा हरभरा व तूर पिकाला कापणी पश्चात पीक विमा देणं व सोयाबीन व कापूस इतर पिकांचा विमा देण्यासाठी 23 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजेपासून 5:30 वाजेपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भजन व कीर्तन आंदोलन करण्यात आलं. तर जिल्हाधिकाऱ्यांनी यांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. यावेळी या महसूल मंडळातील शेतकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. विधान परिषद सदस्य तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आमदार राजेश विटेकर यांचे स्वीय सहाय्यक म्हणून मुकुंद विटेकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांची नियुक्ती विधानमंडळ सचिवालय यांनी केली. याबाबत आमदार राजेश विटेकर यांनी विधान भवन मुंबई इथं त्यांची शिफारस केली होती. मुकुंद विटेकर यांना मागील 20 वर्षापासून विधानसभा, विधान परिषद व मंत्रालयीन कामकाजाचा अनुभव आहे. त्यांनी यापूर्वी विद्यमान खासदार संजय जाधव, माजी आमदार मीराताई रेंगे, माजी आमदार बाबाजानी दुरानी यांच्याकडे स्वीय सहाय्यक म्हणून काम केलं होतं. मुख्यमंत्री युवा रोजगार योजनेअंतर्गत सध्या सुरू झालेल्या कंत्राटी भरतीत आरक्षण धोरण राबवल्या जात नसल्यामुळे सामाजिक न्यायाचं संविधानिक तत्व पायदळी तुडवलं जातं. SC, ST, OBC तरुण यामुळे भयग्रस्त झालेत. या पार्श्वभूमीवर आज विविध संघटनांनी निवेदनाद्वारे आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या आहेत. या निवेदनावर लोकनेते विजय वाकोडे, DN Dabhade, Yashwant Makarand, Gautam Munde, Nishant Hake, Sitaram Thackeray, Sunil Jadhav, Bhagwan Jagtap, Premanand Bansode, Ashish Wakode, Arjun Pandit, Vishwajit Waghmare, Sudhir Salve, Suhas Pandit आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. बदलापूर येथील दोन विद्यार्थिनींवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ महाविकास आघाडी व मित्र पक्षाच्या वतीनं महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. या बंदमध्ये गंगाखेडमधील व्यापारी बांधवांनी सहभागी व्हावं असं आवाहन गंगाखेड महाविकास आघाडीच्या वतीनं करण्यात आलं आहे. या संदर्भात आज गंगाखेड पोलीस ठाण्याचे निरीक्षक दीपक कुमार वाघमारे यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी गोविंद यादव, उद्धव सातपुते, मनोज काकाने, जितेश गोरे, नारायण धनवटे, मुस्तफा मामा आदींची उपस्थिती होती.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक 9921691008. वेळ सकाळी 9 ते दुपारी 2 आणि संध्याकाळी 5 ते रात्री 9 पर्यंत.
माणसांचं हित हे माणसांचं गीत गाणाऱ्या महाकवी वामनदादा कर्डक यांच्या साहित्यात आंबेडकरी प्रतिभेचा आविष्कार आहे, जो समाजाला हक्काची आणि स्वाभिमानाची ओळख करून देतो. ही ओळख आपल्या कर्तृत्वातून प्रत्येकानं दर्शवली पाहिजे असं प्रतिपादन प्रोफेसर भीमराव खाडे यांनी व्यक्त केलं आहे. अभिरा फाउंडेशन आयोजित बी रघुनाथ सभागृह इथं महाकवी वामनदादा कर्डक यांच्या 103व्या जयंतीनिमित्त ते प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलत होते. यावेळी आनंद भरोसे, मिलिंद सावंत, राजेश देशमुख, BT Dhutmal, Kiran Manodkar, Karan Gaikwad, Kirtikumar Burande, Sanjay Khillare, Ramdas Dalve, Vitthal Pardhe, Prakash Maharaj Sakhare, Rajesh Rankambe, Pankaj Khedkar आदींची उपस्थिती होती.
चारित्र्यावर संशय घेत पती आणि सासूनं एका 26 वर्षीय विवाहितेला हत्यारानं डोक्यात मारून खून केल्याची घटना 22 ऑगस्ट रोजी जिंतूर तालुक्यातल्या करवली इथं घडली आहे. या प्रकरणी बोरी पोलिसात दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रल्हादपुरी यांनी याबाबतची फिर्याद दिली आहे. त्यांची पुतणी सावित्री उर्फ ज्योती हिचा विवाह 2015 मध्ये करवली येथील सतीशगिरी याच्यासोबत झाला होता. पती चारित्र्यावर संशय घेऊन मारहाण करत असल्याचं विवाहितेनं माहेरी सांगितलं होतं. याबाबत समजूत देखील काढण्यात आली होती. मात्र 22 ऑगस्टला सदर विवाहितेचा खून झाला आहे. बालाजी आयुर्वेदिक औषधालय व निसर्गोपचार आणि योग केंद्राचा शुभारंभ निमित्तानं मोफत आयुर्वेदिक तपासणी शिबिर 27 ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आली आहे. या शिबिरात doctor Govind Kamte, doctor Kazi Mohammad Asif, doctor Syed Zahed Ali, doctor Shankar Dubbewar हे तपासणी करणार आहेत. हे शिबिर बालाजी आयुर्वेदिक औषधालय तलाठी कार्यालयाच्या बाजूला वसमत रोड इथं आयोजित करण्यात आलं आहे. या शिबिराचा गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे. शिवसेनेचे पक्षनिरीक्षक रवींद्र वायकर हे परभणी जिल्ह्याच्या 2 दिवसीय दौऱ्यावर आले असताना गंगाखेड रोड ST workshop समोर रवींद्र वायकर यांचं माणिक बोंडे यांनी क्रेनद्वारे पुष्पहार घालून स्वागत केलं. त्यानंतर कृषीनगर इथं खासदार रवींद्र वायकर यांची जाहीर सभा संपन्न झाली. या सभेला माजी खासदार सुरेश जाधव, भास्कर लंगोटे, व्यंकट शिंदे, राजू कापसे, बाळासाहेब पानपट्टे, शेख शब्बीर, धम्मदीप रोडे आदींची उपस्थिती होती. बोरी येथील कैलासवासी जयकुमारजी जैन सार्वजनिक वाचनालयास महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्कृष्ट सार्वजनिक ग्रंथालय पुरस्कार 20 ऑगस्ट रोजी उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. उच्च व तंत्रशिक्षण विभाग, ग्रंथालय संचालनालय मुंबई यांच्या वतीनं सन 22-23 या वर्षाचा ग्रामीण विभागाचा क वर्गाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्कृष्ट सार्वजनिक वाचनालय पुरस्काराचं वितरण SNDT महिला विद्यापीठाच्या दीक्षांत सभागृहात करण्यात आलं. रोख रक्कम, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. यावेळी प्रधान सचिव विकासचंद्र रस्तोगी, उपसचिव प्रताप लुबाळ, माजी खासदार तथा ज्येष्ठ पत्रकार कुमार केतकर, प्रभारी ग्रंथालय संचालक अशोक गाडेकर, राज्य ग्रंथालय संघाचे अध्यक्ष गजानन कोटेवार आदींची उपस्थिती होती. परभणी जिल्ह्यामध्ये आपलं सरकार पोर्टलची प्रभावीपणे अंमलबजावणी व्हावी, आपलं सरकार पोर्टलवरील प्रलंबित तक्रारींचा 100% निपटारा व्हावा यास्तव महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयात विशेष प्रशिक्षण सत्राचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रशिक्षण सत्राचं विशेष संबोधन मुख्य सचिव हे ऑनलाईन व्हीसीद्वारे केलं. ई गव्हर्नन्स तज्ज्ञ देवांग दवे व विनोद वर्मा तांत्रिक सहाय्यक हे विशेष प्रशिक्षण देणार आहेत. सदर विशेष प्रशिक्षण सत्राचं आयोजन 22 ऑगस्ट रोजी दुपारी 4 ते 6 या कालावधीत जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहामध्ये करण्यात आलं. या प्रशिक्षणाला जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, रणजित कोळेकर यांच्यासह सर्व विभागाचे प्रमुख यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.